ज्ञानेश्वर माऊली समाधी दिनानिमित्त सांगवी प्रभागात माऊली पालखी सोहळा उत्साहात पार पडला. ज्ञानेश्वर माऊली समाधी स्थळाच्या निमित्त गोपाळनगर येथील महादेव मंदिरापासून रेणुका माता मंदिरापर्यंत ही पालखी दिंडी जल्लोषात निघाली. या पालखी दिंडीत महिलांची विशेष उपस्थिती पाहायला मिळाली. महिलांनी मोठ्या संख्येने सहभागी होत भजन, कीर्तन, फुगडी अशा पारंपरिक रीतिरिवाजातून भक्तिभाव व्यक्त केला. सामाजिक कार्यकर्ते विजय चौधरी, मित्रमंडळ तसेच स्थानिक महिलांच्या वतीने महाअभिषेक करण्यात आला. या प्रसंगी कीर्तनाचेही आयोजन करण्यात आले होते. भक्तांसाठी महाप्रसादाची व्यवस्था देखील करण्यात आली. विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमाने परिसर भक्तिमय बनला होता.
आणि त्यांना फराळ आणि नाश्ता सर्वच. त्यानंतर आहे की नाही, मग कीर्तनाच्या कार्यक्रमाला माऊली सुरुवात होईल. त्यानंतर महाप्रसाद. आज ज्ञानेश्वर माऊली यांची समाधी सोहळ्याचा कार्यक्रम महादेव मंदिर गोपाळनगर येथे सर्व गोपाळनगर वासियांतर्फे आयोजित केला आहे. त्यानिमित्त सकाळी महाअभिषेक झाला. त्यानंतर माऊलीची सर्व गोपाळनगरमध्ये पालखी मिरवणूक काढण्यात आलेली आहे. आता लगेच कीर्तनाचा कार्यक्रम सुरुवात आणि कीर्तनाचा कार्यक्रम झाल्यानंतर सर्व नगरातील नागरिकांसाठी, प्रभाग क्रमांक 3 सर्व भाविक भक्तांसाठी महाप्रसाद सुलबंद आयोजित केला आहे. सर्वच गोपाळनगरमधील नागरिकांनी असा हा कार्यक्रम
या दिंडीचं आयोजन कोणी केलं होतं?
सर्व महिला मंडळ यांच्यातर्फे असा हा सुंदर दिंडीचं आयोजन आज करण्यात आलं होतं. आणि आमच्या बहिणी मंडळ, महिला मंडळ आहे की नाही, रोज सायंकाळी मंदिरावर छानपैकी भजन म्हणतात. पण असं सांगितलं होतं की आज ज्ञानेश्वर माऊली यांच्या समाधी सोहळ्यानिमित्त कार्यक्रम करावा. यानिमित्त सर्वजण मिळून असा हा सुंदर कार्यक्रमाचं नियोजन लावण्यात आलेलं आहे.